स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. श्रावण महिन्यातील अंगारक स संकष्टी चतुर्थी हिला विशेष एक असं महत्त्व असतं, कारण ही संकष्ट चतुर्थी गणपती बाप्पासोबत श्री शंभू महादेवांनासुद्धा समर्पित असते. कारण श्रावण महिन्यात जेवढे काही सण वार वैकल्य येतात ते सर्व शंभू महादेवांनासुद्धा समर्पित असतात. आता गणपती बाप्पाचा जी काही पूजा विधी आराधना सेवा उपासना आपण या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करतो त्याचं एक विशेष असं महत्त्व आपल्याला मिळत असतं, कारण ही चतुर्थी गणपती बाप्पाला समर्पित असते. दर महिन्यात येणारी जी संकष्ट चतुर्थी असते ती तर गणपती बाप्पाला समर्पित असतेच, पण श्रावण महिन्यामध्ये जो अंगारक योग येतो त्या योगाला विशेष असं महत्त्व आहे. कारण गणपती बाप्पा आणि त्यांचे पिताश्री म्हणजेच महादेव देवता आणि यांचे सुपुत्र गणपती देवता ह्या दोघांनाही समर्पित असलेली अंगारक संकष्टी चतुर्थी, यामुळे विशेष असं हिला एक वेगळं असं महत्त्व आहे. आणि या दिवशी काही ज्या काही पूजा उपासना सेवा केल्या जातात याचं फळसुद्धा आपल्याला अनेक आणि अधिक पटीने प्राप्त होत असतं. कारण अंगारक योग असा आहे की या दिवशी ते एकदा देवाचं नाव घेतलं तर त्याला हजार वेळा नाव घेण्याचं पुण्य आपल्या खात्यावर जमा होत असतं, म्हणून तर त्याला अंगारक योग असं म्हटलं जातं. आणि या योगावर जे काही पुण्य आपण थोडं जरी कमावलं तरी त्याचं हजारो लाखो पटीनं फळ हे आपल्या पदरातसुद्धा पडत असतं. म्हणून आपल्याला कुणालाही ह्या अंगारक योगच्या दिवशी ही संधी सोडायची नाही. हा उपाय जरूर आपल्याला आपल्या मुलांच्या अभ्यासात प्रगतीसाठी करायचा आहे. बघा, आपण बऱ्याच सेवा उपासना पूजा करतो, पण याचं फळ कधीकधी आपल्याला मिळतही नाही. कारण मुलांच्या अभ्यासासाठी ही गणपती बाप्पांची आणि माता सरस्वतीची सेवा करायची असते. आणि गणपती बाप्पाची सेवा ही संकष्ट चतुर्थीला ज्या वेळेला करतो त्यावेळेला याचं फळ हे आपल्याला भरपूर प्रमाणात मिळत असतं आणि गणपती बाप्पांचे आशीर्वाद आपल्या मुलांना मिळत असतात. म्हणून तर या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि लवकर उठून घरातील देवांना नमस्कार करायचा, देवा घर देवघरातील देवपूजा उरकून घ्यायची, आपल्या घ दारासमोर एक रेखीव रांगोळी काढून घ्यायची आणि आपल्या चौकटीची सुद्धा म्हणजे आपल्या उंबरठ्याची पूजाही करून घ्यायची. आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून ठेवायचा, म्हणजे तो दिवा अखंड दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे. कारण या दिवशी अंगारक योग आहे, तर आपण कुठलंही पुण्य आपल्याला कमवायचं आहे भरपूर प्रमाणात, म्हणून अखंड दिवा सुद्धा लावण्याचं पुण्य आपल्या पदरामध्ये पडेल. आणि त्याचबरोबर आपल्या मुलांच्या अभ्यासात प्रगतीसाठी आईने मुलांसाठी दिवसभरातून कधीही घरामध्ये या झाडाचं फूल आणायचं आहे. यामुळे काय होईल, मुलांची अभ्यासात जिज्ञासा वाढेल, मुळे मुले कुठल्याही क्षेत्रात नंबर एकवर राहतील. प्रत्येक आईवडिलाचं एक स्वप्न असते की आपला मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये नंबर एकवर राहावं. म्हणजे कुठलंही क्षेत्र असतो, अभ्यासाचा असो, खेळण्याचा असो, बाकीचे कुठलेही विषय असो, या प्रत्येक क्षेत्रात आपला पाल्य हा नंबर एकवरच राहायला पाहिजे असं प्रत्येक आईवडिलांची खूप मोठी इच्छा असते. कारण आईवडिलाला मुलांच्या खुशी इतकं आणि मुलांच्या प्रगती एवढं बाकी जीवनामध्ये या एवढ्या प्रमाणात जास्त काही लागत नसतं. कारण मुलांची प्रगती ती आपली प्रगती असते आणि बरेच मुले हे अभ्यासात कच्चे असतात, त्यांच्या लक्षात राहत नसतं आणि यामुळे जी आईवडिलांना जो त्रास होतो ना, खरंच तो त्रास म्हणजे खूप भयंकर त्रास असतो. आपल्याकडं सगळं काही आहे पण आपली मुले हुशार नसतील, मुले अभ्यास करत नसतील, मुलांना अभ्यासाचा कंटाळा येत असेल तर खरंच ते आईवडिलांचं एवढं काही त्रास म्हणजे त्यांना होतो की मानसिक त्रास होतो, तो कुणाला म्हणूनही दाखवा दाखवायचा जमत नाही. म्हणजे जरी लोकांना आपण सांगितलं तर लोकं त्याचं हास्य करत असतात. म्हणून तर दुसऱ्यांना कुठलीच गोष्टही सांगायची नसते. आपण आपलेच उपाय, पूजा, सेवा करून देवाला शरण जाऊन सर्व काही निभवायचं असतं. तर श्रावण महिन्यातील अंगार अंगारक संकष्ट चतुर्थीला आईने मुलासाठी दिवसभरातून कधीही घरात आणायचे आहे या झाडाचं फूल. बघा, ते झाड म्हणजे रुईचं झाड, रुचकीचं झाड. आता रुचकीचं झाड अंगणात जर असेल आपल्या तर हे सुद्धा खूप मोठं पुण्य आहे. आणि अकरा वर्षे जर ते झाड आपल्या अंगणात राहिलं तर त्या झाडामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आपोआप विराजमान होत असते, तसं चित्र उभं राहतं. असं बऱ्याच ठिकाणी याची म्हणजे अनुभव आपल्याला आलेला आहे. म्हणजे गणपती बाप्पाला प्रिय असणारे हे रुईचं झाड आहे, रुचकीचं झाड आहे. जरी आपल्या अंगणात नसेल, जरी आपल्या आजूबाजूला नसेल, जिथे कुठे तुम्हाला पांढऱ्या रुईचं झाड मिळेल तिथून तुम्हाला या झाडाचं एक फुलं आणायचं आहे, तेही आईने आपल्या मुलासाठी आणायचं आहे. तर काय करायचं बघा, सकाळी घरातून निघताना तुम्ही स सर्व पूजा वगैरे आटपून घरातून निघायचं आहे. जिथे झाड तुम्हाला माहीत असेल तिथे त्या झाडापर्यंत जायचं, त्या झाडाचं एक फूल तुम्हाला तोडायचं आहे. ते फूल घरी आणताना म्हणजे त्या झाडाला नमस्कार करा, कारण त्यात गणपती बाप्पा विराजमान आहेत. त्या झाडाची अगोदर माफी मागा की मी तुमचं फूल घ्यायले तर मला माफ करा. कारण कुठल्याही झाडाचं फूल ज्या वेळेला तुम्ही आणसाल त्यावेळेला त्या झाडाची आज्ञा घेऊनच ते फूल तोडून आणावं. हे तर आपल्या मुलांच्या प्रगतीचा विषय आहे. मग त्या झाडाचं फूल घेताना तशी आपण आज्ञा मागून प्रार्थना करून ते फूल घरी आणायचं की माझ्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या अभ्यासात प्रगती हवी यासाठी हे फूल मी तुमचं नेत आहे, तरी माझ्या फुला माझ्या मुलावर तुमचा कृपा आशीर्वाद अखंड राहू द्या, त्याची अभ्यासात भरपूर प्रगती होऊ द्या, त्याच्या जो काही त्यांना क्षेत्र निवडलेलं आहे नोकरीसाठी, पुढे करिअरसाठी, त्या क्षेत्रात त्याची भरपूर प्रगती करा आणि त्याला लवकरात लवकर एखादा जॉब लागू द्या अशी प्रार्थना करायची आणि त्या झाडाचं फूल सरळ आपल्या घरी घेऊन यायचं. म्हणजे बघा, मध्येच कुणाकडे जायचं नाही किंवा पाठीमागे परतून पाहायचं नाही. जी प्रार्थना केलेली असते त्याची एक शक्ती आपल्यासोबत येत असते. म्हणून येतानासुद्धा उजवा पाय हा उंबरठ्यामधून आपल्या घरामध्ये टाकायचा. आता ते फूल तुम्ही घरी घेऊन आलात, घेऊ घरी घेऊन आल्याच्यानंतर ते फूल तुम्ही तुमच्या हातात घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते फूल हातात घेऊन अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षेचं पठण करायचं आहे. त्या त्यानंतर अकरा वेळा प्रज्ञाविर्धन स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जमेल तेवढा ओम गण गणपती नमः नमः या मंत्राचा जप आणि त्याचबरोबर लक्ष्मी आणि नारायणाचा सुद्धा जप करायचा आहे. आता लक्ष्मी नारायणाचा कुठला जप, तर बघा, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणा किंवा अकरा वेळा म्हटला तरी चालेल. ओ आणि श्री विष्णूंचा मंत्र म्हणजे ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमही तन्नो विष्णू प्रचोदयात हा अकरा वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर ते फूल आपल्या हातात आहे, ते फूल नंतर एका तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि ते लाल कपड्यामध्ये ते फूल घेऊन ते गणपतीसमोर म्हणजे आपल्या देवघरातील गणपतीची अगोदर पूजा करून घ्यायची. आता संकष्ट चतुर्थी म्हटलं तर आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पाची पूजा, दीप हा लावलेला असतोच. गणपतीची पूजा करून ते फूल त्या गणपतीच्या समोर ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते फूल तुम्हाला उचलून आपल्या मुलांच्या जी काही स्कूल बॅग आहे त्यामध्ये ठेवून द्यायचं आणि ते फूल जोपर्यंत तुमच्या स्कूल बॅगमध्ये राहील तोपर्यंत तुमची प्रगतीही होतच राहील, मुले अभ्यासात होतच राहील. म्हणजे अभ्यास करताना, शाळेत जाताना ती स्कूल बॅग त्याच्यासोबतच राहील. यामुळे गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने मुलांच्या अभ्यासातली जिज्ञासा वाढेल, मुलाला अभ्यासांचा कटा कंटाळा येणार नाही आणि मुले कुठल्याही क्षेत्रात नंबर एकवर राहतील. म्हणजे ज्यांना ह्या गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने त्यांची बुद्धी एवढी वाढेल की त्यांना जे काही वाचन केलं ते लक्षात राहील. आणि मुलांकडून दररोज जर शक्य असेल तर ओम गण गणपती नमः हा मंत्र तुम्ही अकरा वेळा का होईना म्हणून घ्यायचा, कारण गणपती बाप्पांच्या कृपा आशीर्वादाने मुलांची शिक्षणात प्रगती तर होतेच आणि त्यांची बुद्धीसुद्धा खूप प्रकारे वाढत असते, म्हणजे त्यांच्या बुद्धीतील स्मरणशक्तीही ची वाढ होते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमच्या मित्र परिवार परिवारापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या चांगल्या गोष्टीची माहिती मिळेल. जर कोणाच्या मुलाबद्दल आपण चांगलं त्यांना सांगितलं तर आपल्या मुलांची सुद्धा प्रगती होत असते. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्र परिवारापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
केव्हा मी
मी माहितीपूर्ण व्हिडिओ पाठव पाठवील त्यावेळेला तुम्हाला पहिले स्क्रीनवर तुमच्या पाहायला मिळतील.